Shreshth Maharashtra च्या झिरो माईल शोमध्ये महाडच्या चवदार तळ्याच्या काठावर आम्ही आहोत. आमच्यासोबत आहेत प्रभाकर शंकर टक्के. नमस्कार सर.
नमस्कार.
टक्के साहेबांनी अनेक वर्ष प्रिंटिंग प्रेसमध्ये काम केलं आहे, त्यांचं वाचनही चांगलं आहे. टक्के साहेब, मला सांगा, हे जे चवदार तळं आहे इथे महाडचा सत्याग्रह इथे झाला होता, आज जवळपास 100 वर्ष होत आली, तर त्या 100 वर्षात ही लढाई आहे आंबेडकरी समाजाची, तर ही परिवर्तनाची आणि समतेची लढाई पूर्णत्वास आली आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही, प्रयत्न चालू आहेत. लोकमत बदलतं, लोकांना नवीन पद्धतीचा हा निर्माण होतो त्यामुळे, परंतु या निर्माण झालेल्या वास्तूचं जतन करून त्याच्यामध्ये आपण त्याचा पुरेपूर फायदा कसा घ्यायचा हे सगळ्यांनाच काय त्यांच्या लक्षात येत नाही. त्यामुळे निष्कारणी वादविवाद होतात. परंतु हे निर्माण झालं म्हणून त्याचा उपभोग तरी आता सध्या चालू परिस्थितीमध्ये लोकांना घेता येतो, हे महत्त्वाचं आहे. असं आहे.
पण आत्ता हे सगळे जे महापुरुष आहेत, हे महापुरुष हे जाती आधारित वाटून घेतलेत असं वाटतं का तुम्हाला?
नाही, अर्थात त्यांची मतं जी त्या पद्धतीत चालतात आपल्याला दिसतंय, परंतु ते तसं होता कामा नये.
पण आता टक्के साहेब, मला सांगा की आता ही जी परिवर्तनाच्या लढाईमध्ये आता आपण पाहतोय की ही सगळी जातीच्या जनगणनेचा आता विषय चालू आहे, आरक्षणाचा विषय चालू आहे आणि याच्यावरच हा राजकारण आता त्याभोवती फिरतंय. अशा वेळी तुम्ही आता इतकी वर्ष काम करताय, तुम्ही आता ज्येष्ठ नागरिक आहात, तर तुम्ही ह्या सगळ्या घटनाक्रमाकडे, राजकारणाकडे कसं बघता?
नाही, काय आपल्याला जर त्याच्यामध्ये पुरेपूर स्वातंत्र्य काळानंतर ह्या निर्माण झालेल्या परिस्थितीचा पुरेपूर फायदा घ्यायचा असेल तर अशा मताने वागून उपयोग नाही. कारण ही जी मतं आहेत किंवा ही जी भावना आहे ती चुकीची आहे. निर्माण करणाऱ्याने ज्या पद्धतीने हे निर्माण केलं त्याचा पुरेपूर फायदा आपल्या नवीन चालू पिढीला वगैरे कसा मिळावा इकडे लक्ष न देता अशा पद्धतीची मतं तयार करणं किंवा आपण आपल्या त्या विचाराने वागणं हे अक्षरशः चुकीचं आहे.
टक्के साहेबांचं म्हणणं आहे की ही जे आपण स्वातंत्र्य आणि आपला देशाचं निर्माण केलेलं आहे, त्या निर्माणाच्या प्रक्रियेमध्ये आपण आपले सामाजिक फायदे, भौतिक फायदे पुरेपूर घेण्यासाठी ह्या सगळ्या क्षुल्लक जाती आधारित किंवा अशा राजकीय घटनाक्रमाकडे किंवा अशा विश्लेषणाकडे दुर्लक्ष करणं आवश्यक आहे आणि आपण समतेचे पाईक म्हणून पुढे येणं आवश्यक आहे.
तुम्ही स्त्री म्हणून इथे काम करता, जॉब करता, जॉबच्या ठिकाणी तुम्हाला वाटतं की तुम्हाला तुमच्यासाठी सगळ्या समता आहे, इथे सगळ्या इक्वालिटी आहे?
हां, थोडं अर्धा आहेत, अर्धा नाही आहेत असं आहे. म्हणजे
अर्ध्या नाहीत म्हणजे कशाबद्दल नाही म्हणताय तुम्ही?
म्हणजे काय असं बोलतात ना, की बॉईजना पेमेंट वगैरे सगळं काही असतं आणि मुलींना खूप सारा टाईम करूनसुद्धा पेमेंट कमी भेटतो वगैरे असं.
म्हणजे मुलींना पेमेंट कमी मिळतं असं तुमचं म्हणणं आहे. म्हणजे इक्वालिटी म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचा जो संघर्ष अजून संपला नाही आहे अजून, म्हणजे आपण जिथे उभा आहोत 100 वर्षापूर्वी जे संघर्ष समतेसाठी केला होता बाबासाहेबांनी, तो संघर्ष अजून संपलेला नाही असं तुम्हाला वाटतं का?
हां, थोडं-थोडं वाटतं. कारण की सेम बॉईज आणि girls time to time same करतात. फक्त बॉईजना जास्त पेमेंट, गर्ल्सना कमी पेमेंट असतो.
पण तुम्हाला कामाच्या ठिकाणी थोडं ज्याला डिस्क्रिमिनेशन म्हणतो, कामाच्या ठिकाणी तुम्हाला डावललं जातं का? तुम्हाला काही असं काही आहे का?
नाही, आता इथे तर असं काही नाही आहे.
पण तरी तुम्हाला वाटतं की पेमेंट आणि वेळेचा आणि परिश्रम तुम्ही तेवढंच करता, तरी तुम्हाला तुमचं मानधन आहे, पेमेंट आहे, ते तेवढं इक्वल मिळत नाही, समतेने मिळत नाही, बरोबर?
हां. हां, बरोबर.
पण आता मला सांगा की या सगळ्या राजकीय पार्श्वभूमीवर तुम्ही तुमचा जो बाबासाहेब आंबेडकरांचं पासून प्रेरणा घेऊन तुम्ही आता जे इथे जे निवडणुकीला माणसं उभी आहेत त्यांच्यासमोर हा तुम्ही विषय मांडता का?
हं. तो तर अजून मी तर आत्ता फर्स्ट हे होणार आहे, तर मी अजून तरी त्यांना भेटली वगैरे असं काहीच नाही आहे. तर मला
पण आता जर तुला भेटली काही माणसं अशी जे मत मागायला आले तर तू त्यांना हा विषय सांगशील का?
हां, बोलू तर शकते.
बाबासाहेबांनी संघर्ष करा सांगितले, लढा, संघर्ष करा, संघटित राहा, तर तशा अर्थाने तुम्ही स्त्रिया, तुझ्यासोबतच्या मुली अशा तुला तू बाबासाहेब आंबेडकरांकडून प्रेरणा घेणार का?
हां, घेणार. हां.
धन्यवाद. इथे चवदार तळ्याच्या काठावर महाडच्या सत्याग्रहाला 100 वर्ष होत असताना आपल्या लक्षात येतं की हा लढा संपलेला नाही. छोट्या छोट्या डिस्क्रिमिनेशन हे समतेची लढाई ही यापुढेही सुरूच राहणार आहे, यात शंका नाही.